नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण वास्तुशास्त्रातलं भूमी परीक्षण म्हणजे भूमी कुठल्या कुठल्या असतात याचा विचार करणार आहोत. आता भूमी कुठल्या असतात म्हणजे काही शापित असतात, काही ऊर्जित असतात म्हणजे ऊर्जा देणाऱ्या असतात, काही प्रसवणाऱ्या असतात म्हणजे फळं देणाऱ्या असतात, तर काही एनर्जी घालवणाऱ्या असतात. तर अशा या भूमीचा विचार आज आपण करणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की श्रावणबाळ, श्रावणबाळाची कथा सगळ्यांनाच माहिती आहे की दशरथ राजाने श्रावणबाळाला बाण मारला होता आणि तिथे त्याचा अंत झाला. ही कथा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्या अगोदरची दुसरी एक कथा श्रावणबाळाशी निगडीत आहे. श्रावणबाळ आपल्या आई वडिलांना कावडीतून घेऊन प्रवास करत होता, कारण त्यांना काशी घडवायची होती. तो प्रवास करता करता गुजरातमधल्या दोहाद या शहराजवळ आला आणि दमला होता. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, कावड तिथे ठेवली आणि तिथेच थांबला. थोडा वेळ विश्रांती घेऊया म्हणलं. आई वडील पण म्हणले की तूही दमलायस, आम्ही पण दमलोय, तर आता थोडा वेळ विश्रांती घेऊया, कारण आता ही नदी पार केली की आपण जवळ आलो, असं ते म्हणाले. त्याप्रमाणे तिथे विश्रांतीसाठी श्रावणबाळ आणि त्याचे आई वडील बसले होते. तेव्हा श्रावणबाळाच्या मनामध्ये विचार आला की असं किती वर्ष चालणार आहे, मी आई वडिलांची सेवा करायची, आता माझं स्वतःचं काही आयुष्य आहे की नाही मला, की मी यांचीच सेवा करत राहायचं, असा विचार त्याच्या मनामध्ये उत्पन्न झाला. आणि तो म्हणाला की मला माझं विश्व बनवायचंय, मला माझं सुख पाहिजे, मला माझा आनंद मिळवायचा आहे. मग अशा वेळेस त्यांनी त्याच्या आई वडिलांना सांगितलं की आई बाबा, मी तुम्हाला एक प्रामाणिकपणे सांगतो की मला ना आता स्वतंत्र आयुष्य जगायचंय, मला स्वतःचा आनंद मिळवायचा आहे. त्याचे आई वडील म्हणाले ठीक आहे बाबा, कारण आम्ही किती दिवस तुझ्या सोबती आहोत, कारण आमचं वय झालेलं आहे, त्याच्यामुळे थोड्याच काळात आम्ही तुला सोडून जाऊ, मग त्याच्यानंतर तुझं आयुष्य तुला निवडायचंच आहे, त्याच्या अगोदर तू आत्ताच निवड. त्याप्रमाणे त्याच्या आई वडिलांनी त्याला सांगितलं की तू एक काम कर की ही नदी पार करून नदीच्या पलीकडे आम्हाला सोड आणि मग तिथून तुला जिथे पाहिजे तिथे जा आणि आम्ही तिथेच वास्तव्य करू, कारण आमचे आता किती दिवस राहिलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी श्रावणबाळांनी पण हा विचार केला आणि श्रावणबाळांनी त्या दोघांनाही कावडीत बसवलं आणि तो नदी पार करायला लागला. नदी जेव्हा पार करायला लागला त्यावेळेस मध्यावर आल्यावर त्याच्या मनामध्ये असा विचार आला की माझ्या आई वडिलांचे दिवस तर थोडे आहेत, मग मी त्यांच्यासोबत काढलं तर जास्त चांगलं नाही का, ते एकाकी राहणार, त्यांना बरं नाही वाटणार, मग त्यांना सोडून मी काय आनंद मिळवू शकणार आहे, कारण माझं मन सतत त्यांच्याबरोबरच राहणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मी माझं स्वतःचं विश्व निर्माण करू शकेन का? नाही.
असा विचार म्हणजे किती विरुद्ध टोकाचा विचार आला पहा. अगोदर जो मुलगा म्हणला होता की मला आनंद मिळवायचा आहे, मला माझे आयुष्य जगायचंय, त्याच्याच मनामध्ये हा विचार आला आणि त्यांनी ती नदी पार केली. नदी पार केल्यानंतर तिथे आई वडिलांना उतरवलं आणि तोही थांबला. त्यावेळेस तो आई वडिलांच्या पायावर डोकं ठेवून म्हणाला की मला क्षमा करा आई बाबा, कारण माझ्या मनामध्ये हा असा विचार टोकाचा कसा आला मला माहित नाही, कारण मी तुम्हाला काशी घडवायलाच निघालेलो आहे आणि असं असताना सुद्धा माझ्या मनामध्ये असा विचार आला तर ते बरोबर नाहीये, हो की नाही? तर त्याचे आई वडील म्हणतात, नाही बाळा, ती जी जमीन होती म्हणजे जिथे ज्या खडकावर आपण थांबलो होतो तो भाग शापित भाग होता, म्हणजे ती भूमी शापित भूमी होती. त्यामुळे त्याच्यासारखेच विचार तुझ्या मनामध्ये आले की नको, आपल्याला स्वतःला आनंद मिळवायला पाहिजे, आपण आपल्या आई वडिलांची जबाबदारी इथेच थांबवायला पाहिजे, अशासारखे निगेटिव्ह विचार त्या भूमीवर आले. पण जसं तू ती भूमी पार करून दूर गेलास तसं तुझ्या मनामध्ये विचार आला आणि तुझ्या मनातला विचार हा बदलला आणि तू आम्हाला तो सांगितलास. तर खरोखर ही जी भूमी आहे ती चांगली आहे, संतांचे पाय लागलेली भूमी आहे. त्यामुळे या भूमीनी तुला सत आचार आणि सतविचार दिला की ज्याच्यामुळे तू आमच्याशी या पद्धतीने बोलतो आहेस. मग तो म्हणाला, आई बाबा, तुमच्या अंतःकाळापर्यंत मी तुम्हाला सोडणार नाही, हे माझं कर्तव्य आहे, मी तुम्हाला हे सगळं पूर्ण करीन. कारण ती भूमी संतांची आणि पवित्र भूमी होती. म्हणजे आपण ज्या भूमीमध्ये उभे आहोत ती भूमी कशा प्रकारची आहे, शापित आहे की चांगली आहे, हे जर ओळखायचं असेल तर आपल्या मनातले हे जे काही विचार सतत धावत असतात किंवा आपण या पद्धतीने विचार करतो ते त्या शापित भूमीमुळे होतं. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे पहा की जे युद्ध रामायण महाभारतामध्ये जे युद्ध झालं ते पानिपतमध्ये झालं. पानिपतमध्ये खूप मोठं युद्ध झालं पहा, आणि त्या पानिपतमध्ये बरेचसे लोक मारले गेले, बरेचसे सैनिक मारले गेले. आजही ती भूमी निर्जीव आहे, कारण रक्ताचा सडा तिथे थांब पडलेला होता आणि मग ती शापित झाली. कारण आशा, आकांक्षा आणि वृत्ती या तिथे तशाच राहिल्या ना, की युद्धावर गेलेले लोक काही स्वतःच्या इच्छेने गेले नसतील, ते आपलं एक कर्तव्य म्हणून गेले होते आणि तिथे कामी आल्यानंतर आयुष्याच्या मध्यावर आयुष्य सोडून जावं लागलं, हे दुःख तर होतच. मग त्या भूमीवर इतका रक्तपात झालेला आहे, त्याच्यामुळे पानिपत अजूनही तेवढंच शापित आहे, त्यामुळे ते इतकं शांत आहे, तिथे नवीन वास्तव्य होत नाही.